Hello, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप विथ Supriya Gurav या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही इथे तयार झालो आणि निघालो आहोत फिरायला जायला. तर यांना वाटलं मी सेल्फी काढते, त्याच्यामुळे पोज देत होते, पण नंतर त्यांना सांगितलं की नाही, मी व्हिडिओ करत आहे. तर मग व्हिडिओ नंतर इंट्रो दिल्यानंतर मी छोटं एक दोन फोटो क्लिकसुद्धा केले आम्ही. त्यानंतर इथे टॅक्सी घेतली आणि टॅक्सीत बसलो आणि आम्ही निघालो आहोत फिरायला जाण्यासाठी. तर खास करून ना मी तुमच्यासोबत ना हा इथे जे नवीन नवीन ब्रिज सुरुवात झाली आहे, तर मग मला स्वतःलासुद्धा बघायचं होतं आणि व्हिडिओसुद्धा करायचे होते. पण बाय चान्स काय झालं, आमच्या टॅक्सीवाल्यानी त्या ब्रिजवरून गाडी घेऊन गेला नाही, त्याने खालून घेऊन गेला. म्हणाला की सॅटर्डे संडे ते बंद असतं आणि नंतर माहिती पडलं की ते चालू होतं. पण मला नाही भेटलं ते. मला स्वतःला बघायचं होतं पण नाही मिळालं. त्याच्यानंतर मग आम्ही इथे बरोबर लोकेशनला पोचलो आहोत, म्हणजेच आम्ही पोचलो आहोत गेटवे ऑफ इंडियाला. तर इथे प्रॉपर असं आम्ही सगळेजण पोचलो आणि सर्वात आधी इथं खाऊन घेतलं. भूक लागलेली. 4-4:30च्या दरम्यान आम्ही इथे पोचलो होतो. तर सगळ्यांनी वेगवेगळे आयटम मागवले होते. सगळं मस्त असं पोटभर खाल्लं आणि आमच्या मोनाची इच्छा होती, मोना पुण्याहून आली होती, तर तिची इच्छा होती की आपण पुन्हा फॅमिली कुठेतरी चांगलं फिरायला जाऊया. तर हाच एक मस्त असं लोकेशन आहे जेणेकरून आपण मस्त एका जागीच आपण भरपूर जण भेटू शकतो, फिरू शकतो. तर इथे आलो बघा आम्ही गेटवे ऑफ इंडियाला. तर सगळ्यांचं मी इथे इंट्रो करून देत होती, पण व्हॉईस जास्त असल्यामुळे मला इथे व्हॉईस ओव्हर करावं लागतो आहे. तर इथे आहे आई आहे माझी आणि माझा छोटा भाऊ आणि इथे ह्या लोकांचे फोटोशूट चालू आहे. मोना मागे उभी होती आणि इथे रुपेश त्याच्या लेकीचा फोटोशूट करत आहे. तर मस्त इथे आम्ही एन्जॉय करतो. नंतर आम्ही बोटीतसुद्धा जाणार आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत पुढे मी एन्जॉय करते, पुढे सॉरी शेअर करते. आणि इथे मी काही रील्स केल्या आहेत खास माझ्या इंस्टाग्राम IDसाठी, तर तिथे मी पोस्ट केल्या आहेत. इथे मी मेन्शन करते माझी इन्स्टा ID, तर प्लीज तिथेसुद्धा जा, माझे रील्स बघा आणि तिथेसुद्धा मला फॉलो करा आणि तिथेही सपोर्ट करा. मस्त असे माझे फॉलोअर्स वाढले आहे, 5000 अबाव झाले आहेत. तुम्ही तिथे जाऊन मला प्लीज फॉलो करा आणि मला सपोर्ट करा.
जय मामाकडे.
ए थांब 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 जरा. हो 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 हो, सबको मिलेगा ही जगह. ए रुपेश, हळूहळू चाल. तर इथे आम्ही संपूर्ण फॅमिली बोटीमध्ये बसलो आहोत, वरच्या वरच्या पोर्शनमध्ये बसलो आहोत. तर तिकीट मी तुमच्यासोबत शेअर करते, तिकीट चार्जेस. तर 115 पर पर्सन होतं आणि इथे वरच्या साईडला बसल्यामुळे एक्स्ट्रा आम्हाला 10 रुपये द्यावे लागले, म्हणजेच 125 रुपये आमचा चार्ज होता.
आणि ते फायनली आम्ही बोटीमध्ये बसलो आहोत, वर आलेलो. तर बॅक कॅमेरा दाखवतो. वर बसलो.
ए रुंजी, उभी. टाईट पकडून राहा मग.
सनसेट बघ किती मस्त वाटतं.
अगं बाई, मीच धडपडते केवढी. मम्मा मम्माच आहे.
गोरा गोरा. तर इथे मस्त असं गेटवे ऑफ इंडिया फिरून आलो, बोटीमध्ये सुद्धा बसलो, ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर जास्त काही व्हिडिओ केली नाही, कारण की पुन्हा फॅमिली होते, मस्त एन्जॉय करत होतो. तर जेवढं जमत होतं तेवढं तुमच्यासोबत मी इथे शेअर केलं आहे. त्यासाठी व्हिडिओ जर तुम्हाला आत्तापर्यंत आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर इथे आम्ही आता बसमध्ये बसलो होतो आणि आता स्टेशन उतरलो आहोत चर्चगेटला. तर इथून आता आम्ही सर्वजण तिकीट काढणार आणि इथे ट्रेनमध्ये सुद्धा बसलो. तर आम्हाला उतरायचं आहे महालक्ष्मी स्टेशनला. महालक्ष्मीवरून आम्हाला पुन्हा बस पकडायची आहे, नाक्यावरती जायचं आहे. तर नाक्यावरती हा महाराजा रेस्टॉरंट आहे, जिथे आम्ही पुन्हा फॅमिली येतो. छान वाटतं, इकडचं फूडसुद्धा खूप छान असतं आणि कम्फर्टेबल असतो. तर इथे वन बाय वन आम्ही आता ऑर्डर करत आहोत आणि एक एक मेनू आता आमचा येतो. तर व्हेज क्रिस्पी मागवलेलं भारी लागतं. त्याच्यानंतर पनीर कोल्हापुरी आणि नान वगैरे असं छोटंसं ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे.